फसून गावले बाई आम्ही तुमच्या समाजात.
गटात गटात.
गटात म्हणा, समाज सगळा एकच आहे, काय वेगळा नाही.
तेच ते.
आल्या म्हणून केक खायला मिळेल का नाही आता?
मला नाही आवडत केक.
मग आता मी
द्या की मग.
इकडे बघा, इकडे बघा.
द्या की एक पुडी.
कसली शाईन?
कसली बी द्या. टरपस.
नारळ सोडलेला आहे आता, ह्याला सोडलेले आहे आखाडात.
थांब थांब.
थांबा, मी बसते. नाही काढा तुमचा.
बाया, किती उशीर होतोय.
झोपाल की, थांबा की. काय तुम्हाला सकाळ कामावर जायचं का कुठं?
तर धन्यवाद.
हार्दिक शुभेच्छा.
जायचंय म्हणजे.
आणि मग तोंड गोड करा.
काय बी म्हणा बाया, तुमच्यासाठी काय पण.
हा, मग काय.
अहो, तेवढं चार बायका आल्यावर हसाल खेळाल, परत आम्ही गेलो बसाल मुसकुट घालून.
तीच की म्हणलं.
मग म्हणून कॉमेडी चालली आहे.
म्हणा की तुमच्यासाठी बी काय बी.
तुमच्यासाठी पण काय पण.
कधी पण आणि कुठं पण, तुम्ही फक्त फोन करा.
परमेश्वरा.
परमेश्वर नाही येणार.
आर्यगट सबसे पहिले.
स्वामी समर्थ येतील की.
म्हणलं फोटो काढतो.
मला पण तसंच वाटलं.
आणि
मग एक नंबर.
मला त्या दिवशी काय म्हणले माहितीये का ती? म्हणले, अहो तुम्ही गेला नाही तिकडे जेवायला.
आता काय कोपऱ्यात बसले तू?
म्हणलं नाही गेले अहो.
का? तुम्हाला कळत नाही जरा सुद्धा, एवढं बोलून सुद्धा हा.
नाही, सोमच्याला सांगितलेले की मी.
हा.
नाही सांगितले होय तुम्हाला?
मग
सांगितलं की, सांगितलं नाही तुम्हाला?
मला नाही माहिती.
सगळ्यांना सांगितलं होतं बचत गटाच्या बाबतीत.
नाही सांगितलं होतं.
मी कुठं होती मग?
काय?
मला माहितीच नाही खरं काय.
सोडा.
सांगितलं होतं म्हणून मी गेले नाही. मला वाटलं सवासनी म्हणजे केलं होय नाही.
तुम्हाला जरा
आम्हाला कळलं.
मी मग 70 माणसाचं जेवण केलं होतं. माझं अर्ध जेवण फेकून दिलं मी. मला टाइमच नाही.
गाडी करून आलो असतो जेवण.
अहो, मी सोडायला गाडी पाठवली होती, तुम्ही काय सांगता गाडी करून?
हो, आम्हाला माहित असतं तर आम्ही ना आलो असतो, माहिती का?
हे बघा, केलं तर हौसानं करायचं आहे का नाही?
आणि बोलवायचं नाही.
मीच नव्हते.
मग
सगळ्यांना आठवण झाली होती.
हो बेडू घाल, हो पाहुणे बेडू घाल.
जाऊ, हे जे निघते आता.
हो, पावसाळ्याचे निघतात.
आमच्या घरात त्या दिवशी शिरलं होतं. काय सोडत नाही, सगळं खातंय.
तेली मी.
हो का?
जो तेली के साथ रहेगा वो भाग्य में रहेगा क्या?
इंग्लिश एक नंबर झालं.
फुटाने खावा बारक बाळे आमच्या हे बचत गटातलं.
होय ना?
आहे का नाही? त्यामुळं आलं त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
मुलांनी ओळख का सगळ्यांनी, बायकांनी मुलांना तर ओळख सगळ्या.
मी का रोवलं दीपा?
आमचे
बघा इकडं.
दीप रोजनी.
दीपा मोस्या काल असती ना.
मेघराज आज आलाय मला.
होय ना.
आज ओवाळा गेला तसा, जागा असेल तर.
नुसतं ओवळ चाललंय.
तेच की ओळायचं आपलं.
असतं काय काय येतंय का नाही?
बस सगळं आहे, ध्यानातच नाही आलं, पळत सुटले मी.
आमच्या ध्यानात पैसे न्यायचं राहते तेवढे, बाकी काय नाही.
तेच महत्वाचं आहे.
पैसे असल्याशिवाय कोण विचारतं का?
आपल्याला वटी भरायची नसती.
हो, तेच की माझं म्हटलं.
खा आता.
भरपूर खा.
खा.
नका खाऊ, साखर खाऊ नका.
झोपायचे आता.
मी तिकडे
चांगली झोप लागेल.
आज तुम्ही आणखी
टाकून एखाद्या दिवशी उशीर झाला मग काय झालं?
अहो, तुमचा पक्का गट, आमचा कसला गट आलाय का नाही?
मी तर माझ्या वाढदिवसाला आहे ना कुलूप गॅसला
जेवायला चला.
करणे का नाही, नेताय का बाहेर?
मग बरं आहे की कोणाला बोलवणे नाही आणि काय नाही.
हो, न सांगता तर आम्ही बाहेरच जेवायला जातो.
काय म्हणेल ते आपलं जाग्यावर.
हो, मग इतर वेळेस मी करते, माझ्या बर्थडेला मी नाही करत.
एक टायमाचं करायला लागते ना का दोन्ही टाइम जाताय बाहेर?
दोन्ही टाइम बाहेर.
होतं, पण आता आमच्यात पण नाही लागले.
हो, आपण जातो.
नाही, चौकट व्हायला लागली.
Thank you.
हो, उठा लवकर घ्या हो.
वेळ नाही का त्यांना लाडकी बहीण?
बाया काय बी म्हणा.
आमचे बी पण आम्ही तर लाडकी बहीण.
आमच्या आईला बी भेटत नाही, आमच्या आईला बी मिलिटरी भेटत नाही.
असू दे, मिळाली
जे सरकारी मध्ये
सरकारीवाले का नाही.
लाडकी बहिणीचे पैसे मिळतात का?
आता मला ते मागच्या महिन्यापर्यंत आले की.
आलेत की.
मला बी आले.
मला नाही येत.
येतात पैसे.
आता हप्ता चालू झाला की.
मोदी बी झोपलाय का काय पैसे द्यायला?
सावकाश.
त्या शेतीचं बी आलं नाही तर अजून आणि काय?
चला असं जाऊ.
कोण राहिले आता वैशुधर?
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा काकी, इकडे बघा.
बघा, चांगला फोटो.
काकी, इकडे बघा.
काय नको, आव नको.
असू दे.
नाही नाही, आज आशीर्वाद असतो, पैसे घ्यायचे असतं, कुणी नाही मानलं का नाही घ्यायचं. कुणाची नोट कशी लकी ठरल सांगता येत नाही, लक्षात ठेवा.
बरोबर आहे.
त्यांनी आशीर्वाद म्हणून दिलाय.
थांब, फोटो
हा बाई, वैशू फोटो काढते त्यांचं वैशू.
जरा हातात असं.
आपण खर्चाला माग पडत नाही.
तर तडकपते का? हा, तुला इंडियाचं कॉमेडीलाच पाठवायला पाहिजे मग.
इकडे बघ.
गावावरती कशाला आईला?
वाटतं जायला करायला.
तुम्ही ओळा की भाऊजी.
तुम्ही कशाला
अरे तर तुम्ही राहिलो वावळायचं मुख्य म्हणजे.
Thank you, thank you.
त्यांना नाम ओढा.
वावळा की, आम्ही कसं प्रत्येक वेळेस वावळतो नवऱ्याला.
हा.
काय ते असते काय का आपले
टच करायचं फक्त.
आणि इथंच बंद, इथंच.
होय, इकडे का कडेला?
हा, इथंच बंद करायचे असतील तर पैसे थोडी पुढे बरा.
खाली बघ, खाली बघ, पाय, पाय पुढे.
निघाले फोटो असे.
एक बी कशा आल्यात बघा, 13-16.
13 3 गेले.
अहो, त्याची हे सांगते तुम्हाला.
ब्राह्मणीला राग येईल.
आम्हाला राग नाही देत. आम्ही त्यांच्याकडे शिकलोय.
कारण एक एक मत आमच्या म्हणजे ह्याला नाव ठेवता आणि तुम्हाला माझ्याकडे म्हणले तर राग येतो का? म्हणलं आम्हाला नाही येत, आम्हाला काय बी
हाताची घडी काय घालताय?
सुरी.
Happy birthday to you,
Happy birthday to you, happy birthday dear ताई, हॅपी बर्थडे टू you.
हा, घ्या.
ए, तू घाल ग मम्मीला.
हळदी कुंक लावावी की मी तिला सगळ्यांना.
थोडं थोडं.
थोडं थोडं.
बस बस म्हणती. करत आम्ही तशी पीस आणि द्या सगळ्यांना एक एक आणि जाऊ द्या.
एक एक.
त्यांना चालू लागते एकामेकाला.
त्यांचा मोबाईल आहे.
चार त्याला आपण गेलो.
त्यांना जाऊ द्या लांब त्यांना.
चिवडे पोहे दिले.
मला म्हणले काही नेलं नाही तरी मुळं आणि डाळ तेवढी
चिवडा नकोय.
अजिबात काही सुद्धा केलं नाही.
मला फक्त
नाही, हे घेतलंय, मला पेपर हवाय.
गाण्याचं दाखवते बघा हिनं गाणे लावलं. ढोळ जेवणाची गाणी लावली त्या.
मी राहील.
आणि मी माणसांना बी संध्याकाळी जेवाय घातलं बरं का.
असं.
जेवण राहिलं होतं ना 20.